ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचं समालोचन, भाग 15वा. ज्ञानदेवांची वैशिष्ट्य. संवाद. गीतेची संवादात्मकता ज्ञानदेवाने ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा श्रीकृष्णार्जुनांच्या संवादाबरोबर संजय धृतराष्ट्र, श्रोते ज्ञानदेव असे विविध संवाद योजून अबाधित राखलेली आहे. हे एक ज्ञानदेवांचं वैशिष्ट्य आहे. अर्जुनाने श्रीकृष्ण उपदेश ऐकता ऐकता भान विसरून जावं व श्रीकृष्णाने त्याला पुन्हा भानावर आणावं असे प्रसंग ज्ञानदेव चित्रित करतात. चिदरत्न असे श्रीकृष्ण अर्जुनाच्या स्वाधीन झालेले आहेत. प्रेमाच्या भरात ते अर्जुनाशी संवाद साधत आहेत. त्यामुळे अर्जुनाचे देहभान हरपून जात होतं, द्वैतभाव लोप पावत होता. मग श्रीकृष्णांना अर्जुनाला देहभानावर आणावं लागत होतं व आपण कशाविषयी रे बोलत होतो असं विचारून त्याला जागं करावं लागत होतं. श्रीकृष्ण गीता समाप्तीनंतरही पुन्हा सर्व गुह्यतम असे वचन सांगण्यास उद्युक्त झाले. त्यातील विसंगती दूर करण्यासाठी ज्ञानदेवांनी एक श्रीकृष्णार्जुन संवाद योजला आहे. भगवंतांचा सर्व उपदेश करून झाला असला तरी पुन्हा काही भगवंतांनी सांगावे अशी इच्छा अर्जुनाला झाली असल्यामुळं यथेच्छसी तथा करू असे म्हटल्यानंतरही अर्जुनाकडून काही प्रतिसाद मिळाला नाही, तो गप्पच राहिला अशी कल्पना ज्ञानदेवाने केली आहे. जे एक वेळ आवा कोनिया सांगावे ज्ञान, एक वेळ पुन्हा ज्ञान सांगावे असा पार्थाचा अभिप्राय आहे असं श्रीकृष्णाने बोलून दाखवताच अर्जुन आनंदला. तेथ पार्थो म्हणे दातारा, भले जाणसे माझी या अंतरा. आपले मन श्रीकृष्ण व्यतिरिक्त कोण जाणणार? श्रीकृष्ण म्हणजे सूर्यासारखे तेजस्वी, ज्ञानाने परिपूर्ण. तसेच गीतेमध्ये शेवटी संजयाचा यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः हा श्लोक येतो. त्यावेळीही ज्ञानदेवाने धृतराष्ट्र संजयाला युद्धाविषयी तुझे भाकीत काय असा प्रश्न विचारतो व त्याला उत्तरादाखल संजयानं अर्जुनाचा विजय निश्चित आहे असं आपलं मत सांगितलं आहे. शेवटी ग्रंथ समाप्तीच्या प्रसंगी त्यांनी श्रोत्यांशी संवाद साधून त्यांची स्तुती केली आहे. त्यांना मातेच्या ममतेने आपले दोष पदरात घालण्याची विनंती केली आहे. संत श्रोत्यांना ते माहेर म्हणतात. त्यांनीच गीतार्थ सांगण्याच्या मिशाने आपली गीता माऊलीशी भेट घडवून आणली असं त्यांनी म्हटलं आहे. गीता श्लोकातील विसंगती दूर करणं हे ज्ञानदेवांचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. गीतेमध्ये काही ठिकाणी दोन श्लोकांमध्ये संगती दिसून येत नाही, ती लावून दाखवणे हे एक ज्ञानदेवांचं वैशिष्ट्य आहे. उदाहरणार्थ 63व्या श्लोकात भगवंतांनी यथेच्छसी तथा कुरु असं म्हणून गीतेच्या उपदेशाचा समारोप केला.
आणि लगेच पुढच्या श्लोकात सर्व गुह्यतमं भूय शृणु मे परमं वचः परमगुह्य रहस्य पुन्हा एक असं म्हणाले. त्यातील विसंगती दूर करताना ज्ञानदेव सांगतात की यथेच्छसी तथा कुरु असं म्हटल्यावरही अर्जुन गप्पच राहिला. तेव्हा भगवंतांच्या लक्षात आलं की सांगितलेलेच तत्वज्ञान पुन्हा भगवंतांनी सांगावं अशी अर्जुनाची इच्छा आहे. आणि आपल्यासारखा गुरु मिळालेला असताना अर्जुनाने अतृप्त राहणे हे श्रीकृष्णांना काही आवडलं नाही आणि म्हणून त्यांनी पुन्हा उपदेश करण्यास सुरुवात केली. नैष्कर्म्य स्थिती कशी प्राप्त करून घ्यायची ते भगवंताने 51 ते 57 श्लोकात सांगितलं व ज्ञान, भक्ती, कर्म यांचा समन्वय केला. हे सर्व साधन मार्ग भगवंतांनी पुन्हा का सांगितले आहेत त्याचे ज्ञानदेव स्पष्टीकरण करतात. प्रसंगानुसार गीतेत निरनिराळ्या अधिकार प्रसंगी अनेक सिद्धांत मांडलेले दिसतात. त्यावरून काही अभ्यासक मानतात की गीतेत अनेक सिद्धांत सांगितलेले आहेत, त्यामुळे गीतोपदेशात एक वाक्यता नाही असा त्यांचा गैरसमज होतो. असे मत बनवताना अभ्यासकांनी त्या सिद्धांतांचा प्रथम पूर्वापर संबंध लक्षात घेतला पाहिजे. भगवंतांनी तर आरंभापासून शेवटपर्यंत एकच सिद्धांत सांगितलेला आहे. हे 56 व 57 या दोन श्लोकात आलेल्या कर्मयोग सिद्धांतावरून दिसून येतं. भगवंतांनी आरंभापासून अंतापर्यंत गीतेत कर्मयोगच उपदेशलेला आहे. कर्मयोगाचा जो आरंभी सिद्धांत मांडला होता त्याच उपदेशाने त्यांनी या गीतेची परिसमाप्ती या कलशाध्यायात केलेली आहे. स्वकर्माने मोक्षप्राप्ती कशी होते ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की स्वकर्माच्या चौखोळी मज पूजा अर्पुनी भली, तेणे प्रसादे आकळी ज्ञाननिष्ठेते. ते ज्ञाननिष्ठा जेथ हात वसे तेथ भक्ती माझी उल्हासे, तिये भजन समरसे सुखिया होय. स्वकर्माने ज्ञानप्राप्ती होते. सर्वत्र एकच आत्मतत्व भरलेलं आहे असं ज्ञान होतं. ज्ञानामुळे भक्ती प्रकट होते आणि भक्तीने ऐक्य प्राप्त होते. भगवंतांचा अभिप्राय स्पष्ट करणे. भगवंतांनी गीतेत ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी कर्मचोदना म्हणजे कर्म करण्यास आवश्यक असणारी प्रेरणा आहे व करण कर्म करता ही त्रिपुटी कर्मसंग्रह म्हणजे प्रत्यक्ष कर्म करण्यास आवश्यक आहे असं म्हटलं आहे. ज्ञानदेवांनी ज्ञानत्रिपुटीचेच कर्मत्रिपुटीत रूपांतर कसे होते ते छान स्पष्ट करून सांगितलं आहे. ज्या कर्माची प्रेरणा होणार ते ज्ञेय, ते ज्ञेय तो जाणून घेतो तो ज्ञाता, व जेव्हा तो ज्ञाता ते ज्ञेय प्राप्त करण्याची खटपट करू लागतो तेव्हा ते ज्ञेय कर्मात आणि ज्ञाता कर्त्यात परिणत होतो. म्हणजे ज्ञाता ते कर्म कसे सिद्धीस जाईल याचे ज्ञान करून घेतो व ते ज्ञान झाल्यावर व ते ज्ञेय प्राप्त करून घेण्यास म्हणजेच कर्म घडवून आणण्यास लागणारी साधन सामग्री म्हणजेच करण बनते. शब्दादी विषय प्रिय वाटले तर ज्ञाता ते ग्रहण करतो व अप्रिय वाटले तर तो त्यांचा त्यागही करतो. अशा प्रकारे तैसे ज्ञातेपणे जे असे ते ये करता ऐसी दशे. ज्ञाता असतो तो कर्ता होतो.
कर्माचे तात्विक विवेचन केल्यावर भगवंतांनी ज्ञान, कर्म व कर्ता यांचे सात्विक, राजस व तामस असे त्रिविध भेद कसे होतात ते सांगितले आहे. त्याचा कार्यकारण भाव समजत नाही, पण ज्ञानदेवांनी तो उलगडून दाखवला आहे. ज्ञानदेव सांगतात की सर्व सृष्टी ही प्रकृतीचे कार्य असल्यामुळं त्यातील प्रत्येक गोष्ट ही सात्विक, राजस आणि तामस अशा तीन भेदांनी युक्त आहे. त्यामुळे ज्ञान तीन प्रकारचं होतं आणि त्या ज्ञानाच्या प्रकाशात कर्त्याच्या क्रिया गोचर होत असल्यामुळं कर्ता आणि कर्म सुद्धा तीन प्रकारचं होतं. आपल्या सिद्धांताला योग्य असे दृष्टांतांची मांडणी करणं. ज्ञानदेवांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तत्वज्ञान रूप करून दाखवण्यासाठी नानाविध दृष्टांतांच्या मालिका ते सादर करतातच, पण आपल्याला हवा तसा दृष्टांत फिरवतातही. वास्तविक कमळाचा दृष्टांत हे सौंदर्य, अलिप्तता, एकनिष्ठता स्पष्ट करण्यासाठी वापरला जातो. पण ज्ञानदेव कर्म हे आत्म्याचं नसून देहाचं आहे असं भगवंत सांगत आहेत. ती गोष्ट कमळाच्या उदाहरणाने स्पष्ट करतात. सूर्य उगवला की कमळ फुलते, आपल्या सुगंधाने भ्रमरांना आकर्षित करते, ही नित्य दिसून येणारी गोष्ट. पण ज्ञानदेव सांगतात की उमललेले कमळ सूर्य उगवल्याचं सूचित करतं व भ्रमराला भोग घडवतं असं लोक मानतात. पण कमळ सूर्य उगवायला किंवा भ्रमराला भोग घडवण्याला कमळ कारणीभूत नसून इतर कारणे कारणीभूत आहेत. सूर्य उगवतो वा मावळतो असं भासतं ते पृथ्वीच्या स्वतःच्या भोवती फिरण्यामुळं, तर भ्रमराला भोग घडवण्यास कमळातील सुगंध कारणीभूत असतो. या दोन्ही गोष्टीत कमळाचा काही संबंध नसतो. त्याप्रमाणे देहाकडून कर्मे घडवून आणण्यात आत्म्याचा काही संबंध नसून इतर पाच कारणे कारणीभूत असतात. युक्तिवाद करणे हे ज्ञानदेवांचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. सहज जन्मतःच उत्पन्न झालेले, वर्णाश्रम धर्माप्रमाणे प्राप्त झालेले अथवा देहधारण केल्यामुळे करावे लागणारे कर्म सदोष असलं तरी त्याचा त्याग करू नये असं भगवंतांनी सांगितलं आहे. कारण प्रत्येक कर्मात कोणता तरी दोष हा असतोच. ज्ञानदेव सांगतात की प्रत्येक कर्मात श्रम हे असतातच, पण म्हणून त्या कर्माचा त्याग करावा का? आणि त्यासाठी युक्तिवाद करतात की देह धारण केल्यावर कर्म तर कोणालाही चुकतच नाही, ते करावंच लागतं. मग स्वधर्माचरणच का करू नये? कोणत्याही वाटेनं जायचं असेल तर श्रम आहेतच, मग उजू वाटेनच का जाऊ नये? दगड किंवा दशम्या यांचा ओझं सारखंच आहे, मग दगडांचा भार कशाला व्हावा? दाणा व भूस काहीही कांडलं तरी श्रम होणारच आहेत, मग भूस कशाला कांडावं? दही व पाणी घुसळण्यात, वाळू व तीळ घाण्यात घालण्यात श्रम सारखेच आहेत, मग दहीच घुसळावे आणि तीळच घाण्यात घालावेत. विस्तव पेटवण्यात श्रम होतातच, पण तो आग लावण्यासाठी पेटवावा की होमासाठी पेटवावा? अशा नाना युक्तिवादाने त्यांनी स्वधर्माचरणच कसं श्रेयस्कर आहे ते स्पष्ट केलेलं आहे.
अचूक आणि चपखल व्याख्या करणं. अचूक व्याख्या करणं हे ज्ञानदेवांचं वैशिष्ट्य आहे. ज्ञानेश्वरीत त्यांनी अशा अनेक व्याख्या केलेल्या आहेत. तसेच या अध्यायातही अनेक व्याख्या आलेल्या आहेत. बंध कशाला म्हणायचं? ज्ञानदेव सांगतात की कर्तृत्वाचा मद व कर्मफलाचा आस्वाद म्हणजे बंध. बुद्धीने आत्म्याच्या ठिकाणी अंतर्मुख होणे म्हणजे शम. परमात्म्याची सहज स्थिती म्हणजे भक्ती. तसेच शरण जाणे म्हणजे पै आपुलेनी भेदे विण माझे जाणी जे जे एकपण, भेद न पाहता परमात्म्याचे एकत्व जाणणे म्हणजे त्याला शरण जाणे, अशी त्यांनी शरण या शब्दाची व्याख्या केलेली आहे. त्या व्यतिरिक्त ज्ञाता, ज्ञान, ज्ञेय, कर्म अशा अनेक शब्दांच्याही त्यांनी व्याख्या केलेल्या आहेत. आता समालोचनाचा पुढचा भाग आपण उद्या पाहू.